R J news twenty seven Marathi, सत्याच्या मार्गावर सर्वात पुढे.
पिंपरी दुमाला येथे पहाटेच्या शांत हवेत केळीच्या बागेतील पाण्याची सळसळ आज वेदनेची साथ घालत आहे. आपल्या घामाने वाढलेलं पीक कवडीमोल भावाने विक्रीस जात असल्याचं दृश्य पाहताच शेतकरी बबन चिखले यांचा संयम तुटला. केळीला अवघे तीन चार रुपये दर मिळत असल्याने लाखोचा खर्च हवा होऊन गेला आहे. संपूर्ण कुटुंबाची उपजीविका डळमळल्याने घरातही काळजीचं सावट दाटलं आहे.
खर्च झालाय. आज आमचा खर्च स्वतः निघत नाही.
शेतकऱ्याच्या या हाहाकारावर शासनाने तातडीने हस्तक्षेप करून योग्य दर द्यावे अशी
आज आम्हाला जगायच्या अवघड वाटायला लागली.
मी कष्ट करता करता हातपाय दुखायला लागलेत माझं.
अत्तर मागणी होत आहे. R J news twenty seven Marathi.
माझ्या मुलांनी केळी लावली, तिला बाजार नाही गावला, दोन रुपये मागत्यात. मी आम्ही कशाचे जेव्हा पोट भरणार? बापला पांगळा झाला, मी पांगळी झाले. लेकले लेकरांनी काय करायचं या कष्टाला, या शेतीला? केळी लावली, तिला बाजार नाही, काहीच नाही.
मी पिंपरी दुमाला, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझं नाव दादाभाऊ बबन चिखले. मी केळीची बाग लावायला सुरुवात केली तर दोन एकराला केळी लावली, तर अं, माझा केळीच्या रोपांचा खर्च साधारणतः एक साठ हजार रुपये झाला. खताचा खर्च साधारणतः एक अं, नव्वद हजार रुपये झाला. असे दीड पावणे दोन लाख रुपये गेलेत आणि आज बाग तोडणीला आणली. बाग तोडणीला आणताना व्यापाऱ्यांना बोलवलं तर व्यापारी साधारणतः दोन ते तीन रुपये, चार रुपये किलोच्या पुढं काय मागत नाही आणि आमचा खर्चही निघत नाही. तर ह्या गोष्टीला शासनाने कुठंतरी शेतकऱ्यांबद्दल ठोस उपाय करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. पण अं, शेतकरी आणि व्यापारी वर्ग
नाही नाही, बंडी नाही डाग पडून देतो मी. इकडे बाजूला घेतो. बंडी कसं आहे म्हणजे?
झालं का नाही? राहू दे. पुढं नका जाऊ.
नाही.